नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील टेंभे गावात ग्रामविकास व पंचायत राज विभाग तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत सामुदायिक वृक्षारोपणाचा उपक्रम राबविण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत या कार्यक्रमाचे आयोजन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी गावात 85 देशी वृक्षांचे लागवड करण्यात आली. यामध्ये वड, पिंपळ, चिंच, लिंब यांसारख्या देशी प्रजातींचा समावेश असून हे झाड भविष्यात वटवृक्षासारखे बहरतील व गावाच्या प्रगतीचे प्रतीक ठरतील, असा विश्वास आमदार बोरसे यांनी यावेळी व्यक्त केला. गावाने संघटित प्रयत्न केल्यास त्याचा विकास हमखास होतो, याचे उदाहरण म्हणजे बागलाण तालुक्यातील टेंभे हे गाव होय. एकतेतून विकास साधला जाऊ शकतो आणि हा गाव लवकरच राज्याच्या नकाशावर आपली एक वेगळी ओळख उभी करेल, असेही यावेळी आमदार बोरसे यांनी स्पष्ट केले. माजी सरपंच भाऊसाहेब चिला आहिरे यांच्या नेतृत्वाखाली गावाने लहानशा तलावात वेगवेगळ्या प्रजातींच्या कमळांची लागवड केली होती. त्या कमळांच्या फुलांनी सजलेला तलाव आमदार बोरसे यांच्यासह तालुक्यातील विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांनी यावेळी पाहिला. यावेळी सर्वांनी ह्या उपक्रमाचे कौतुक केले.
विविध विकास कामं राबवत आहोत. आणि एक महत्त्वाकांक्षी योजना आपल्या या गावामध्ये भाऊसाहेब भामरे यांनी राबवली. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या पाच संकल्पना आहेत: पर्यावरण, कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, नागरिक कर्तव्य आणि स्वदेशी. आपल्या भाऊसाहेब आहिरे यांनी जवळजवळ
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामपूर बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब भामरे होते. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी भैयासाहेब सावंत यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत गावांनी अधिकाधिक सहभाग नोंदवावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामसेवकांनी सातत्याने यासाठी प्रयत्न करावेत, असे त्यांनी आवर्जून नमूद केले. यावेळी ग्रामस्थ, अधिकारी व विद्यार्थ्यांनी एकत्र येत देशी वृक्षांची लागवड केली. या कार्यक्रमासाठी सरपंच बिबाईबाई चव्हाण, माजी सरपंच कांताबाई आहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, महसूल अधिकारी अनुजा जोशी, ग्रामकृषी अधिकारी विजय आहिरे, ग्रामसेविका स्वीटी पवार, तलाठी अंजुम जोशी, अभिमान आहिरे, प्रवीण पवार, शरद भामरे, दीपक आहिरे, वनपाल प्रशांत खैरनार, वनरक्षक DK. Sonawane, Rahul Ahire, सागर आहिरे, महिला अध्यक्षा कविता सावंत, वनरक्षक A. K. Shirsat, Jibhau core, Bhausaheb Sawant, Raju More, Dinesh Gaikwad, Kiran Ahire, Ravindra Ahire आदींसह शिवमुद्रा ग्रुपचे पदाधिकारी, बचत गटाच्या महिला तसेच पंचक्रोशीतील ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवमुद्रा ग्रुपचे अध्यक्ष निलेश चव्हाण यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर. धन्यवाद.
इकडे समोर, इकडे, इकडे. इकडे समोर. सर, इकडे समोर.
ए अण्णा, अण्णा, ए अण्णा, पुढे ये रे.
ओ भाऊ अण्णा.
हा, बस बस बस.
इकडे समोर.
इकडे बघा साहेब.
थोडं मागे सरक, या तोपर्यंत. या मागे.
लखन काका, हो लखन काका.
ए, मागे.
अरे भाऊ, या तुम्ही इकडून या, या साईडने या.
सागर, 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 तुझा तिकडे.
चला ना, या साईडने. चला.
दादा,
थोडं पाठीमागे सरका. नाही, या साईडला या. बरं, या साईडला.
हो मावशी, या साईडला चला. चला, चला इकडे लवकर.
इकडे, इकडे, इकडे.